काय घालती?
मग काय?
<laughs> काय झालं तर काय झालंय, हिला रंगीत ड्रेस घालायचा आहे आज.
नाही.
आणि नवा ड्रेस घालून जायचा. मग काय म्हणते माहिती का? हा धाव धाव, काय झालं? सगळ्यात खाली या. सगळ्यात खाली हिचा थोडासा ड्रेस फाटलाय.
मग ते फाटलं नाही व्हय पण.
हा फाटलाय पण मग थांब थांब थांब.
गलती जाऊ दे.
मग काय करायचंय, काय करायचं? खरं सांग, खरं सांग.
दुसरा घालू का म्हणजे ते घालून द्याय नाही.
कसला घालायचंय?
शाळेचा.
का नवीन ड्रेस घालायचंय सांग. नवा घालून जायचंय ना?
हम्म.
खरं खरं.
मलाच मार खायला लागेल की मॅडमचा. नाही.
बरं घाल नवीन, नवीन घाल. चल दे इकडं, दे दे दे, टाकून देऊ.
नको.
दे टाकून देऊ.
मी घालते.
नका घालू, राहून दे. फाटले.
आवाज शिवणार आहे.
मी शिवून आणतो पण दे. पाय पुसणी करू दे ह्याची. नाही घालायचं, नाही घालायचं आजपासून, नाही नाही घालायचं.
नाही.
चल.
जावा मग हे करा काय.
काय करा, काय करा, काय करा?
पाय पुसून.
बरं, जा, करा. राहू दे, नका घालू, शिवून आणू. नवीन घाल. आणि मॅडम काय म्हणले आता, पप्पाचं नाव सांग काय. आणि माझी इकडं स्वीट गर्ल दुसरी.
दप्तर आवडते मी.
काय आवडती?
दप्तर.
आणि उद्याच्याला काय आहे? उद्याच्याला काय आहे?
उद्या शनिवार आहे आणि परवा रविवार आहे.
हा मग सुट्टी कवा आहे तुला?
परवा.
आणि मला काय म्हणली मग अशी उद्या?
<laughs> विसरूनच गेली.
<laughs> विसरूनच गेली.
पट्टी ठेवून द्या तिची.
तर असू द्या. तुला काय घालायचं आज नवीन? अयो थांबा.
तुम्ही आणायचं नको का?
काय?
ऊन बघा कसं येते.
काय घालायचं सांग, काय घालायचं?
असं जरा अंधार कर, झालं तसंच.
हा काय म्हणते बोल, काय म्हणते बोल ना. काय घालायचंय नवीन नवीन?
काय? मला नकोय काय.
बघा शब्दात पक्की ना, नवीन नाही ना काय आणायचं?
आणायचं की.
नाही ना काय शब्दात बदल नाही.
आणायचं.
ठीक आहे.
आणायचं.
आता मित्रांनो लाईव्ह म्हणली ही, पुन्हा भांडण झालं तरी, भांडण झालं तरी ह्याला जबाबदार मी नाही.
आणायचं म्हणले की मी.
चल तू नाही म्हणली हं? आधी नाही म्हणली तू, आता नाही म्हणली की.
कधी नाही म्हणले मी. हो म्हणले.
हा, कपडे
चार चार ड्रेस आणायचे तर.
नाही, 4 नाही, 5 नाही, काही नाही आणायचं, काही सुद्धा नाही.
का नाही आणायचं?
नाही आणायचं, काही सुद्धा नाही आणायचं. नाही आणायचं. हा मी नाही चालणार.
नाही आणायचं. नका घ्या ना मग.
अगं मी नाही चालणार. हा
मग मी म्हणते का आणा सरा सर, मला उरकू दे काम.
मग रागावती का एवढं?
नाही रागवत.
हा पण मी आणणारच नाही. हा
नका आणू.
4 दिवस आणायचे. तुम्हाला सांगतो की 4 दिवस का आणायच्यात. 4 दिवस नाही काय नाही मित्रांनो, 4 दिवस लागतात वय तुला. काय मागो मिगो काय नको ऑनलाईन.
काय?
तर मित्रांनो, आज अशी स्वीट स्वीट भाजी चालली आज. हा.
कोणीतरी शेंगदाणे बारीक करून आणता.
राहते बारीक त्या कुटणीत कुठ.
कशात कुटू? कुटणी.
कुटणीत कुटकी.
आपल्यात कुटणी पिटणी तसलं आहे का काय?
कुटणी पण नाही आपल्यात.
काहीच नाही.
कुटणी होती ना एक बारीक.
खलबत्ता ना.
हा, अरे द्या.
तुम्हाला नाद नाही घरात काय वस्तू आणायच्या.
चला बाय मित्रांनो, नादाचं गेलं उडत.